मित्रांनो, हा आपला ओंकारेश्वर भगवान शिवाच्या ज्योतिर्लिंगांपैकी चौथा ज्योतिर्लिंग आहे. या ममलेश्वरमधला म्हणजे एक खासियत म्हणजे अशी आहे की आपल्या ओंकारेश्वरमधून जर इकडचं दर्शन जर आपला घेतला नाही तर तो दर्शन पूर्ण होतच नाही असं मानलं जाते. नमस्ते मित्रांनो, आम्ही आता चालल्यावर कुठं माहिती आहे का? नाही कुठं जाऊ दे, आता जरा दुपारचं जेवण करून घेतो आहो. दुपारचं 1 वाजला, 1 वाजून काहीतरी 10 मिनटं झाल्या ना, तर पहिला जेवण घेतो मस्त. चला बघा भाई लोक, अक्षय भाईंनी पान घ्यायला लावले.
गोरी भारी आहे बघ.
पान म्हणजे साधा पान घ्यायला लावले, हा गोर पान.
ठीक आहे ना, कसं आहे शरीरासाठी गोड
तुला पाहिजे का?
म्हणा. ती इलायची पाहिजे. कुठली असते ती इलायची?
गोव्यांची इलायची.
ती इलायची असते बघ ना त्यावर.
तुला रे गोर पान खातं का?
गोड पानची ऑर्डर दिली आहे.
लोक बघा, मी आता कुठं उतरल्या माहिती आहे का? आम्ही म्हणजे जेवायला उतरल्या ना, तिथंच ही शेती लावलेली आहे. नाही लावली नाही अजून, लावायला लावले. टमाटरची शेती लावणार आणि देवी टांबाडी बोलतो ना आपण ती, तर काहीतरी 3 महिने लागतात त्यांना. तर याचप्रमाणे आमचा पान झालेला आहे तयार. तर तू तर खाणार नव्हता आणि तू मला दिला का याने ते चेलला पण लगेच. बरोबर तोंड तुझा दाखव, कवरा फुगला दाखव थोडा. म्हणजे पहिलाच गाल वरती आहे ना, अजून वरती आलाय तो. याने काय घेतला? काय घेतला रे त्या? काय रे त्या?
बाबा इलायची.
अच्छा इलायची आहे का? मग ठीक आहे, चला मी पण खातो पान. खाता खाता बोलू, बघू कसा वाटते.
काय चेलतं काय ना? हा, आता ब्लॉगिंग कर ना. आता बोल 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 दोन शब्द.
आता
आता हा नवीन ब्लॉग येणार आहे.
अरे माझी मित्रांनो बघू शकता आपण बाबा इलायची घेतलेली आहे आणि दिपेशांनी नवरत्न पान घेतलेलं आहे, पण त्याला आता बोलायची काही सुधार आलेली नाही.
बोलू शकतो.
बोबो बोबो करतोय तो, बोबो बोबो. अक्षय तू काय बोलू शकतो का याच्याबद्दल?
त्याने गिरला
गेला पण
जेवणार का खाला तर बघ.
काही भेस पाणी में खरंच नाही आला.
अरे तो पान जरा असा नीट खायला असलं चावून लावून थोडा जरा. बघा भाई लोक, हे आता गोर पान खायची मजा वेगळी आहे. आता आम्ही चाललो कुठं? ओंकारेश्वर. गोरपान खाले तसा वाईट वाटून घेऊ नका, तसा काही वेगळा काही खाला नाही, गोरपानच खालाय. आम्ही आता चाललो ओंकारेश्वरला.
हो,
बघा आता बसतो आतमध्ये. बाहेर आम्हाला कोणता फोन आले बघ.
आमचे गावाले दोन चिकनवाले,
यो चार विवेक तू चिकना दिसतोय ना?
विवेक चिकनवाला आणि येदू चिकनवाला.
यो विवेक
पान पान गोड पान.
पान पान खाले, पान पान
ए थाये के पान बनारस वाला.
खै के ख ख
थाय भाई लोग यांना हे बघ, यांना परत सांगतो ब्लॉग मध्ये दाखवते म्हणून मुद्दाम व्हिडिओ कॉल परत केला काय. हे बघ, लाज वाटली का आता व्हिडिओ दाखवतोय म्हणून.
ठेवला ठेवला.
आम्ही महाकालेश्वरवरून निघालो उज्जैन 56 भोग करून. आता ओंकारेश्वरला आलोय. Omkareshwar दर्शन घेतो आणि नंतर भेटूया.
मित्रांनो, पाहू शकतो आपण का आपण आलोय श्री ओंकारेश्वर तीर्थ.
ही आमची करून आता पावती पाहणार कवऱ्याची रे पावती.
किती रुपये? कितना?
50 रुपया.
उधर चलेगी नहीं बाबू?
हाँ चलेगी।
हाँ.
पार्किंग वाला लेगा ना?
लेगा ना, उसको दे, उसको देना है।
तैयार हो जा रहा है, तेरी वीडियो बन रही है। बोट से जाओगे पैदल जाओगे?
नहीं, पैदल पैदल कितना है?
100 रुपये टिकट है बोट में जाने आने का।
उधर उधर ही.
गाड़ी भी अंदर तक लेके जाएंगे आपका ममलेश्वर। इधर से पार्किंग में गाड़ी जाएगा, वहाँ सबको चल गए।
हाँ, पार्किंग में जाके जाना.
तुझे भी ले लिया मैंने, तुझे भी टाकूंगा व्हिडिओ में. तर भाई लोक, पोचलो आम्ही आता ओंकारेश्वरला. ही आपली शासकीय पार्किंग लावली. समजा इथं अवसाद बोलतात का, CCTV वगैरे लावले आणि इथं तुम्ही आलं ना तर शासकीय पार्किंगमध्येच गाड्या लावा, दुसरीकडे लावू नका, कारण इकडे जाम चोरीच्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामुळे दुसरीकडे कुठे लावून ठेवू नका गाड्या. आता आम्ही रिक्षा केले सध्या बी. आता मस्तपैकी आम्ही पावडर टेकली केली, यांनी चष्मा घेतला, यातनी चष्मा, अरे यांनी पण चष्मा कुठून आणला रे? नाही, यांनी याचा चोरला, यांनी नाही आणला चष्मा आज. हां चला, आता आपण भेटू. आम्ही गाडी लावली पार्किंगला इथं, तर नक्कीच लक्षात ठेवा, पार्किंगला लावायची असेल गाडी तर शासकीय पार्किंगमध्येच लावा. याच दरम्यान आमची गाडी निघालेली आहे.
माझा नंबर कुठं?
हे बघा कसं बसल्या रिक्षान.
आणि काय तुझा मोबाईल दिला का?
हे दोघांना नाही, या कुठून माणूस आला इकडं एक्स्ट्रा कुठून झाला?
हे इसका नहीं पैसे देगा.
मित्रांनो, आपण आता खांडवा जिल्ह्यातील ओंकारेश्वर इथे पोहोचलेलो आहे. हा बघा आपला स्टार्टिंगला हा मार्केट आहे, काही आपण जे काही खरेदी करू शकतो. हे भाईंनी चष्मा नाही आणला ना, म्हणून ह्यो आता ओंकारेश्वरला येऊन ना चष्मा खरेदी करते का. आता बोलते बायकोला जाऊन ना मी बोलते सांगेन का मी नी चष्मा आणला ओंकारेश्वरचा, बरोबर आहे. मित्रांनो, हा आपला ओंकारेश्वर भगवान शिवाच्या ज्योतिर्लिंगांपैकी चौथा ज्योतिर्लिंग आहे. बरोबर, याने नवीन गॉगल घेतला.
आपण नवीन गॉगल घेतलेला आहे.
वा वा, सही आहे सही आहे, मस्त दिसतंय.
बरोबर दिसतो ना?
हो हे बघा, अरे इकडं पण बांगड्या आहेत सगळ्या.
हा, कारण जरा धुंदून जसं दिसतंय.
असू दे चला, दोरं बिरं तसं बघायला गेलं तर सगळे तीर्थस्थानावर याच गोष्टी असतात. तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, फक्त तुम्हाला माहिती आहे काय काय घ्यायचा काय काय नाही त्या, तसं काही विषय नाही. मित्रांनो, आपल्याला ते या घाटावरून जायचं आहे, ममलेश्वर सेतू. चला तर आपण आता घाटावरून नाही, सॉरी, ब्रिजवरून जायचं आपल्याला. मित्रांनो, हा ममलेश्वर सेतू म्हणजे आपण त्याला आपल्या भाषेत बोलायला झाला तर काय बोलतो माहिती आहे का, झुलता पाळणा असं या पाळण्याला नाव दिलेलं आहे, म्हणजे ब्रिजला नाव दिलेलं आहे.
झुलता म्हणजे जरा हालतच राहते, जसं आपण चालत राहू ना तसं तो हालत राहते. तर चांगलं वाटते मला पण आता चालायला. बाकी आता आपला मोबाईल जरा स्टेबिलिटी पकडते म्हणून तुम्हाला समजणार नाही जास्त. बघा या दोऱ्यांना, या लोखंडी दोऱ्यां मी त्याला एकदम मजबूत बनवून ठेवले म्हणजे सेतूला, म्हणजे कसं म्हणजे या नाही का कसला धोका का काय असं काहीच नाही. बघा आपला झुलता पालना आणि आपली नर्मदा नदी. म्हणजे याची खासियत अशी आहे या नदीची की दोन भागात विभागली जाते आणि त्याच्यानंतर परत पुढे जाऊन ना एकत्र होते. गर्दी जामच कमी आहे, असं आम्ही ऑफ सीझनला आल्या म्हणून गर्दी कमी आहे, हे तुम्हाला माहितीच आहे तुम्हाला पण. मस्त एकदम भारी वाटते. आता एकदम वरती खाली नदी, असं वरती मंदिर बांधलं आहे, मस्त भारी वाटलं बघायला. तुम्ही पण या. हे बघा आता वरती चढतो, मंदिर में जाने का मार्ग. हे बघा लाईन लागली आतमध्ये. तसं आम्ही जरा दुसऱ्या साईडच्या चालल्या म्हणून आम्हाला लाईन नाही भेटली. आता पुढे गेल्यावर लाईन भेटणारच आहे मला. आम्ही पोचलो आतमध्ये. हे बघा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हर हर. मित्रांनो चांगला असं दर्शन झाला, म्हणजे मन तृप्त झाला बोलताना तसाच झाला, कारण गर्दी पण कमी होती आणि आतमध्ये गेल्यानंतर मला तुम्हाला व्हिडिओ पण दाखवायला भेटले, ती एक मोठी गोष्ट झाली. पण टायमावरती थोडा मोबाईल ठेवायला भेटला, पण दर्शन भारी झाला. तुम्ही पण या, पण ऑफ सीझनमध्ये आलं तर चांगली गोष्ट आहे. तर आपण भेटू पुढे अजून. बघा चपला काढल्या आम्ही आता.
नाही, सेवा चांगली आहे.
सेवा चांगली आहे, म्हणजे फ्री चप्पल स्टँड ठेवलेलं आहे मी. आणि सेवा पण चांगली आहे, कोण काय असं बोलत पण नाही, उलट नाही बोलणार काय नाही, चांगलं आहे मस्त. जो काय बोलेल त्यांची सेवा करता नाही मी. भाई धन्यवाद.
मंडळी, आमचं दर्शन तर झाला. एक चांगली गोष्ट वाटली का इथली जी सेवा असते ना ती चांगलीच आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी का इथं जेव्हा पण तुम्ही येणार ना, कोण पण असा भेटला ना रस्त्यानं का आम्ही इकडचा रस्ता दाखवतो तुम्हाला, तिकडचा रस्ता दाखवतो, तर त्यांच्या वेगामध्ये राहू नका. तुम्हाला यायचं असला तर सरळ तुम्ही आपले खालून बोटीमध्ये पण तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, तुम्ही जो हा डॅम बघता ना, त्या डॅमचं नाव ओंकारेश्वर धरण असंच आहे. भाई लोक चलो, आता आम्ही चाललो रिटर्न या झुलत्या पाळण्यावरून. आम्हाला काय करायचं माहिती आहे का, आता आम्हाला जायचं आहे रूम शोधायचे, कारण आम्ही तर वस्ती करायचा निर्णय घेतलेला आहे. इथे वस्ती करूनच जायचं आहे. त्याच्यानंतर मग पुढचा काय असेल तो तुम्हाला दाखवतोच नंतर. काही लोक आम्ही आता कुल्फी खातो. कोणची कुल्फी आहे री? मटका कुल्फी. आणि तोरा झाला पाहिजे. ही मटका. अरे काट दे रे बाबा, ये हुई ना बात. ये हमका भी दे रे, एक देना बाबा. ए भाई
मित्रांनो, ही बघा आपण मटका कुल्फी खात आहे,
जरा वरती बघ कॅमेरा.
एकदम मस्त आहे. काहीतरी नवीन इकडचा एक स्वीट.
मित्रांनो, या ठिकाणाचा आकार ओम सारखा आहे ना, म्हणून या ठिकाणाला ओंकारेश्वर असं नाव दिलेलं आहे, असं मी ऐकलं म्हणून तुम्हाला सांगतो. आओ हम सभी मिलकर करे प्रयास, स्वच्छता बनाए रखेंगे माँ नर्मदा के आसपास. तर खरी गोष्ट आहे का या ठिकाणी स्वच्छता आहे, म्हणजे जसे आम्ही आता बघितली ना तशी म्हणजे घाण असं काय वाटला नाही, पण ठीक आहे. मित्रांनो, हे बघा आम्ही कुल्फ्या घेतल्या ना खायला, याची मागं लागली आणि कुत्री. हे बघा, अरे कर चल, एक चांगली गोष्ट केली बाईनी, कुल्फी दिली खायला त्यांना. बरं आहे, चला, बरोबर आहे, बरोबर आहे. बाय, मस्त एकदम काम केला तुम्ही. यावेळी काहीतरी घ्यायला लावले. हे काय घेता तुम्ही?
फ्रीज मॅग्नेट तिकडे पण घेतलं होतं ना आपण महाकालचा.
अरे हा बाबा,
प्रत्येक पॉईंटचा एक एक आठवण.
मी विसरलो. हॅलो, मी विसरलो का मला पण घ्यायचा होता मॅग्नेट, जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओ मी बोललेलो. आता मी पण घेतो मॅग्नेट, आपला फ्रीज मॅग्नेट. बघा, मी आता एक मॅग्नेट घेतला आपल्या, हा बघा. आता हा जाऊन मी घरी लावणार आपल्या फ्रीजला. मित्रांनो, आपण आलो आता ममलेश्वर मंदिर. चला आपण आतमध्ये. हे बघा, इथं पण चप्पल सेवा ठेवलेली आहे. आता ठेवतो चपला आम्ही. मित्रांनो, ममलेश्वर म्हणजे आपले ओंकारेश्वरमधले जो ज्योतिर्लिंग आहे ना, म्हणजे एकच ज्योतिर्लिंग दोन मंदिरांमध्ये विभागलेलं आहे. या ममलेश्वरमधला म्हणजे एक खासियत म्हणजे अशी आहे की आपल्या ओंकारेश्वरमधून जर इकडचं दर्शन जर आपला घेतला नाही तर तो दर्शन पूर्ण होतच नाही असं मानलं जाते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की काही लोक आहेत ना, हे पहिला ममलेश्वर मंदिरात येतात आणि त्याच्यानंतर ओंकारेश्वर मंदिरात जातात. पण आम्ही आता अगोदर ओंकारेश्वर मंदिरात जाऊन आलो, त्याच्यानंतर इकडे पोहोचलोय. सगळे लोक हर हर.
चला आता आपण पोहोचतो आतमध्ये ममलेश्वर महादेवमध्ये. मित्रांनो, हा आपला ममलेश्वर मंदिर. तर मस्त एकदम दर्शन झालं आमचं पण. हे बघा, हॅलो, जाम गरमी आहे. जर आता थकलो पण आम्ही, तर आता मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आम्ही सोडा पिऊन घेतो जरा मस्त, थोडा पोटाला पण चांगला आराम भेटेल. आणि मात्र आम्ही पोचलो आता आमच्या नाही कार पार्किंग जवळ. ही बघा आमची गाडी किती मागली बघा मागच्या, ही जाऊन आता धावायला लागेल. बघा आमची गाडी सुरक्षित आहे, जरा आम्ही लवकर आलो ना म्हणून. तर भाई लोक नक्कीच आम्ही आत्ता पोचलो. आता इकडून आम्ही थोडा प्लॅन चेंज केला आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं का आम्ही वस्ती इकडे करणार आहोत, इकडे आम्ही वस्ती कॅन्सल केले. आम्ही चालल्यावर पुढं, तर पुढचा लोकेशन तुम्हाला पोचल्यावरतीच सांगणार आहे. नाही पोचल्यावरती नाही, उद्याच्या म्हणजे त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर या इथे आपण व्हिडिओ थांबवू. तर नक्कीच आपला प्रश्न तुम्हाला माहिती आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि व्हिडिओला नाही चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.